आज आपण पोह्याचे कुरकुरे कसे करणार हे बघ बघणार आहोत. चला तर आता रेसिपीकडे वळूया. पोहे घेतलेले आहेत, ते व्यवस्थित साफ करून घेतलेत. आता आपण ते भिजत घालूया. कमीत कमी पाच ते दहा मिनिटं आपण ते भिजत घालायचे. दोन ते तीन तांबे आपल्याला ह्यात पाणी लागणार आहे भिजायला. आपले पोहे भिजून आता दहा मिनिटं झालेले आहेत. आपण त्यामध्ये हिरवी मिरची आणि लसूण, जिरं याचा जो ठेचा वाटून घेतला होता तो टाकून घेऊया. त्यानंतर हळद, एक पूर्ण चमचा हळद घ्यायची आपण, मीठ, हे सगळं एकजीव करून घेऊया व्यवस्थित. आपले पोहे आता एकदम व्यवस्थित भिजलेले आहेत, तुम्ही बघू शकता. आता आपण ते एकत्र करून घेऊया. व्यवस्थित आपलं पीठ मळून झालेलं आहे. आपण सोऱ्याला व्यवस्थित आतून तेल लावून घेतलेले आहे आणि अशा आपण गोल करून ह्यामध्ये आता भरणार आहोत. हे बघा, आणि सोऱ्याला व्यवस्थित तेल लावून घ्यायचं आहे, जेणेकरून आपलं ते बाहेर व्यवस्थित येईल पटकन. आपण हा सोऱ्या पूर्ण व्यवस्थित पॅक करून घेतलेला आहे. आता आपण हे लावून घेऊया झाकण त्याचं. टेरेसवर आलेलो आहोत. टेरेसवर आपण एक मेन कापड हातरून घेतलेलं आहे प्लॅस्टिक, आणि त्याला तेल वगैरे लावायची गरज नाही आहे. आता आपण ह्याचे कुरकुरे पाडून घेऊया. अशा प्रकारे आपण आपले सगळे कुरकुरे टाकून घेऊया. हे पहा, अशा प्रकारे आपण हे सगळे आता करून घेतलेले आहेत. आता हे आपण व्यवस्थित दोन दिवस कडक उन्हामध्ये वाळवून घेऊया. कुरकुरे किती व्यवस्थित सुकले आहेत. मी आता तुम्हाला हे तळून दाखवते. एकदा तेल तापलं की तुम्ही हे बारीक गॅसवर व्यवस्थित करू शकता. तुम्ही बघू शकता किती व्यवस्थित फुलतात ते आपले हे, आणि घरच्या घरी खाण्यासाठी व्यवस्थित, त्यामध्ये काही वेगळं मिश्रण पण नाही आहे की मुलांना ते काय हानिकारक आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपले एकदम व्यवस्थित आता हे कुरकुरे झाले आहेत. हे पहा.